नमस्कार, Karbhari News डिजिटल मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांना कमी लेखून वारंवार अप्रतिष्ठा करणाऱ्या लोकमतचा जाहीर निषेध. फुलसिंग जाधव. समाज बांधवांनो, दैनिक लोकमतचे सर्वेसर्वा दर्डा परिवार हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा या ना त्या कारणाने नेहमी अनादर करीत आलेला आहे. अनेकदा त्यांना सौजन्याने लेखी व प्रत्यक्ष भेटून समाज भावना कळलेल्या आहेत. तरीही विजय दर्डा, राजेंद्र दर्डा यांची खोड जाता जात नाही. जसे की छत्रपती संभाजीनगर येथे अनधिकृतपणे वसंतराव नाईक चौक असताना त्यांचा सातत्याने सिडको चौक, सिडको बसस्टँड चौक असा खोडसाळपणे लोकमतमध्ये उल्लेख करतात. नाईक साहेबांची संपूर्ण कारकीर्द ही भेदभाव रहित समग्र महाराष्ट्राच्या समतोल विकासाची होती. कृषी धोरण हा त्यांचा आत्मा होता. त्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सर्व विभागात कृषी विद्यापीठ सुरू केले. शेती सुजलाम सुफलाम करण्यासाठी लहान मोठे तलाव, वसंत बंधारे निर्माण केले. संपूर्ण कारकीर्द त्यांनी संपूर्ण विकासामध्ये आपली घालवली. लोकमतच्या दिनांक 16 मार्च 2025च्या छत्रपती संभाजीनगरच्या आवृत्ती संपादक नंदकिशोर यांनी लिहिलेल्या किशोरने लिहिलेल्या मराठवाड्याची पत कोणी घालवली या लेखात नाईक साहेबांचा जायकवाडी धरणाला विरोध होता असे लिहिले आहे. वास्तविक सत्य वेगळे आहे. कोयना धरण झाल्यानंतर मराठवाड्यात मोठे धरण व्हावे या मताशी ते सहमत होते. जायकवाडी धरणाला त्यांचा कधीच विरोध नव्हता, म्हणून त्यांनी 1200 कोटी खर्च करून जायकवाडी धरण उभे केले. असे असताना नाईक साहेबांची बदनामी कशासाठी? दैनिक लोकमत गेल्या अनेक वर्षापासून नाईक साहेबांची अप्रतिष्ठा करण्याची मोहीम राबवित आहे. आता झाकून राहिलेले नाही. हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजे. समाजाने ही बाब गांभीर्याने घेऊन लोकमतला समज देणे आवश्यक आहे. त्याकरिता दैनिक लोकमत छत्रपती संभाजीनगर कार्यालय 02402485301 या नंबरवर नंदकुमार याला लेखाबद्दल त्याचा जाहीर निषेध नोंदवून त्याला समज द्यावी. फुलसिंग जाधव, सामाजिक कार्यकर्ता, छत्रपती संभाजीनगर. 8999098265.